लग्नाच्या नावाखाली फसवणूक करत वराच्या पित्याचे अपहरण, घरांची नासधूस, वाहनांची तोडफोड आणि मोपजवळ हिमायतनगर येथील निरपराध नागरिकांना बेदम मारहाण झाल्याच्या घटनांमुळे रिसोड तालुक्यात मोठी खळबळ उडाली आहे. सुरुवातीला वेगवेगळी वाटणारी ही प्रकरणे पुढे एकाच साखळीतील असल्याचे स्पष्ट झाले असून लग्नाच्या नावाखाली फसवणूक करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश झाला आहे. माहितीनुसार रिसोड तालुक्यातील पैनगंगा नदीकाठच्या एका गावाजवळील युवकासाठी वधू शोधण्याच्या नावाखाली वाशिमजवळील मोहजा येथे एका व्यक्तीने मध्यस्थी केली. दोन लाख रुपयांची बोलणी ठरवून दहा डिसेंबर रोजी लग्न जुळले व अकरा डिसेंबरला मंदिरात विवाह उरकण्यात आला. मात्र तेरा डिसेंबर रोजी वधू पळून जाण्याच्या प्रयत्नात असताना फसवणुकीचा प्रकार उघडकीस आला. त्याच रात्री पंधरा ते सोळा जण तीन चारचाकी वाहनातून वराच्या घरी आले. त्यांनी घराची नासधूस करत वराच्या वडिलांचे अपहरण केले व त्यांना मोहजा येथे नेले. तेथेही नातेवाईकांना मारहाण व घरफोड करण्यात आली. आरोपींकडे धारदार शस्त्रे होती. दरम्यान लोणारच्या दिशेने जात असताना मोपजवळ हिमायतनगर नांदेड येथील एका वाहनाला संशयातून थांबवून त्यातील तिघांना अमानुष मारहाण करण्यात आली. जखमींना उपचारासाठी हलविण्यात आले असून एकाची प्रकृती गंभीर आहे. सध्या बनावट वधू व एक मध्यस्थ पोलिसांच्या ताब्यात असून तपास सुरू आहे. वृत्त लिहेपर्यंत रिसोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होण्याची प्रक्रिया सुरू होती. या प्रकरणाकडे संपूर्ण तालुक्याचे लक्ष लागले आहे.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी अजिंक्य भारत न्यूजच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.